म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करतायत. मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे.
दादा, काल त्यांनी म्हटलं की दोन्ही
दादा,
नाही, ते कोणी काय म्हणलं त्याला मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो, कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे.
उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी यावं चर्चेला.
आमच्या सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि भांगेंना म्हणजे नेहमीच ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या मध्ये भांगे हे होते, वेगवेगळे विधी व न्याय खात्याचे पण काही लोक होते, पण भांगे त्यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे. अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, त्याच्यावर ते चर्चेला गेलेले, GR वेगवेगळे काढले, त्याचे सगळे माहिती भांगेंना माहिती असल्यामुळे तेच तिथं बोलायला गेले.
दादा,
दादा, मात्र ओबीसी समाज हे असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ, मुंबईमध्ये आम्हाला सुद्धा आंदोलनासाठी जागा द्याव्या, मग तोडगा कसा निघणार?
संविधानाला सगळं चर्चेत तोडगा निघत असतो, ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा,
म्हणजे दोन्ही बाजूनी
कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं का इतक्या मोठ्या प्रमाणावर?
त्यामध्ये प्रयत्न चालू आहे.
दादा, समाज कमालीचा आक्रमक होताना पाहायला मिळतोय. तुमच्या गाडीला सुद्धा काल जुन्नरमध्ये काय झेंडे दाखवले गेले अशा प्रकारात.
ते त्यांनी नाही दाखवले, उगीच काहीतरी थापा मारू नको. हे उबाट्याचा अध्यक्ष होता तिथं, काही बेमालून बोलत असतात हो. आणि मी तो कार्यक्रम संपून आल्यानंतर तिथं चिटक पाखरू देखील नव्हतं, 8 लोक होते आणि त्यात उबाठाचा अध्यक्ष, मी त्याचं नाव विसरलो पण माझं नाव तोंडावर आहे, तो हा माऊली <laughs> माऊली होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी ते केलेलं होतं.
माऊली.
7-8 जण होते. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणणं मांडायचा, निदर्शनं करायचा, सत्याग्रह करायचा अधिकार आहेच.
आता मुंबईमध्ये आझाद मैदानावर परवानगी नाकारली तरी सुद्धा जरांगे म्हणतात की आम्ही आझाद मैदानावर जाणारच.
त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे. सुरुवातीलाच सांगितलं, पुन्हा खोदून खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा करून करू नका.
आता पुण्यातला प्रश्न आहे, परवा पार्थ पवार यांनी गुंड गजानन मारणे यांची भेट घेतलेली आहे, त्यामुळे एक वेगळ्या चर्चा निर्माण झालेल्या आहेत.
तुमचे पदाधिकारी देखील होते त्यांच्यासोबत. घरी जाऊन.
ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती. परंतु हे असं अजिबात घडता कामा नये. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं. अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा, आणि त्याने एक तिथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते. मी आपला त्याला पक्षप्रवेश दिला, पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं. ही घटना माझ्या बाबतीत घडली होती. तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात, कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा, असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्या जवळ येऊन देऊ नका. कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण, आता माझ्या स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं. ह्या घटना घडतात, परंतु इथं तो फडणवीस म्हणजे अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं. पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं या मताचे नसतातच. आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत, त्याच्यामध्ये कोण कुठल्या कसल्या प्रवृत्तीचं आहे ते कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की हा अशा प्रवृत्तीचा आहे, तो तशा प्रवृत्तीचा आहे.
तुम्ही चिरंजीवांना सांगितलं काय, म्हणजे चर्चा झाली?
नाही, माझे मी रात्री उशिरा आलो आणि सकाळी इकडे झेंडावंदन आलो, भेट झाल्यावर सांगणार.
दादा मात्र खरं
दादा, रोहित पवारांना ईडीच्या कार्यालयामध्ये 2 दिवस बोलवलं गेलं आणि त्या संदर्भात पण मग असे आरोप होतात की जाणीवपूर्वक त्यांना त्रास दिला जातोय. काय प्रकार?
तुम्ही काय करावं, आरोप करायचा तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. इन्क्वायरीचे अधिकार ज्यांना असतात ते इन्क्वायरीला बोलवतात, आपण उत्तरं द्यायची असतात. माझी पण एसीबीने 5 तास चौकशी केली होती, मला चांगलं आठवतंय. वेगवेगळे इन्कम टॅक्सचे पण लोक आले होते, परंतु आम्ही एवढा प्रोपोगंडा करत नाही, लोक गोळा करत नाही, त्याचा इव्हेंट करत नाही. शेवटी जायचं असतं, कितीतरी लोकांना आजपर्यंत बोलवलेलं आहे, कितीतरी लोक गेलीत आणि तिथं चर्चा करून त्या ठिकाणी म्हणजे जे काही प्रश्नांना उत्तर द्यायचे आहेत ते ते देऊन येतात. आता कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.
दादा मात्र आता तुमच्या
आणि कुणाकुणाच्या इन्क्वायरीच्या बोलवल्यानंतर कोणी कोणी कुठं हजर राहावं तो ज्याचा त्याचा अधिकार.
दादा मात्र आता तुमच्या विरोधामध्ये उघडच बॅनरबाजी जी आहे ती शरद पवार गटाकडून केली जाते की आमचा दादा पळणारा नव्हे तर लढणार आहे, अशा पद्धतीचं.
ठीक आहे, असं काय आम्हाला माझ्या अंगावर भोकं पडत नाही.
आता पुण्यात असे अनेक पदाधिकारी आहेत जे तुमचे सुद्धा फोटो लावतात, शरद पवार, सुप्रिया सुळे यांचे सुद्धा फोटो लावतात.
त्यांना विचारा, मी त्यांना विचार, तुम्ही त्यांना विचारा की कुणाचे फोटो लावता आणि काय लावता.
दादा.
धन्यवाद.